आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सारदे तालुका बागलाण येथील उच्चशिक्षित तरुण तडफदार युवा नेते रवींद्रभाऊ सोनवणे यांनी नुकताच सटाण्यातील शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्ताने प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील व खासदार अमोल कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी शरद पवार गटात आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसमवेत पक्षप्रवेश केल्यामुळे बागलाण तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढणार असल्याच्या चर्चा तालुक्यात होत आहे. रविंद्र सोनवणे यांच्या हे बागलाण तालुक्यातील सारदे येथील मूळ रहिवासी असून त्यांच्या परिवारातील सर्व सदस्य शासनाच्या मोठ्या पदावर कार्यरत आहेत. त्यांचे कुटुंब मुळात शैक्षणिक, सामाजिक, राजकीय सहकारचा वारसा लाभलेले आहे. त्यांना एकूण 5 काका असून त्यांचे वडील महामंडळाचे सेवानिवृत्त अधिकारी होते. त्यांचे काका पोलीस खात्यात, बांधकाम खात्यात, महसूल खात्यात कार्यरत आहेत. विशेष म्हणजे बागलाण विधानसभा मतदारसंघातून इंदिरा काँग्रेसकडून 2 वेळा विधानसभा निवडणूक लढवणारे ज्येष्ठ नेते सोमनाथ सोनवणे यांचे ते पुतणे आहेत. लहानपणापासूनच त्यांना राजकारण व समाजकारण याची आवड असून ते सारदे गावात शेती व पोल्ट्री व्यवसाय करतात. परिसरातील जनतेचा विधानसभा निवडणुकीचा लढवण्याचा आग्रह आहे. मुळातच धर्मनिरपेक्ष पक्षाची विचारधारा जपणारे ते असून अनेक वर्ष काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारधारेवर ते काम करत आहेत. रविंद्र सोनवणे यांनी गोरगरीब जनतेच्या हितासाठी अनेकदा लहान मोठी आंदोलने, उपोषणे केले असून जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी ते नेहमीच कटिबद्ध असतात. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी शरदचंद्र पवार गटाकडून उमेदवारीची मागणी पक्षश्रेष्ठींकडे केली आहे. उमेदवारी मिळो अगर ना मिळो, आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेसची ध्येय धोरणे तळागाळापर्यंत पोहोचवू, गाव तिथे राष्ट्रवादी व घर तिथे तुतारी असे सूत्र अवलंबून तालुक्यातील सर्व आदिवासी बांधवांना राष्ट्रवादी पक्षाबरोबर जोडण्याचा संकल्प त्यांनी केला आहे. त्यांच्या या प्रवेशामुळे बागलाण तालुक्यातील आदिवासी वर्ग मोठ्या प्रमाणात समाधानी झाला असून आगामी काळात येणाऱ्या सर्व निवडणुकीत पूर्ण ताकदीनिशी राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. रवींद्र भैया सोनवणे यांच्या पक्षप्रवेशावेळी नामपूरसह मोसम खोऱ्यातील बहुसंख्य कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे. बागलाण वृत्तांतसाठी विनोद पाटील.